प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता तिकडे पोलीस येतात आणि आता लगेच इकडे विक्रांत म्हणतो की आबा मी जाऊ का, मी बघून जातो त्यांच्यासोबत, तेवढीच त्यांना मदत होईल माझी. तर आता आबा म्हणतात की हो जा तू आता विक्रांत. विक्रांत जातो आणि इकडे आता मालती पण ठीक होते आणि मालती म्हणते की माझा इंद्र मला लवकरात लवकर मागे घेऊन ये बरं का विक्रांत. विक्रांत म्हणतो की हो आई तू काळजी करू नको आणि विक्रांत जातो. तर आता इकडं जी मालती आहे ती खूप रडते, मोठ्या मोठ्याने ओरडते, माझा इंद्र मला लागतोय, इंद्र कुठं आहे तू, येणार आहे, तुझी आई किती वाट बघते तुझी, असं म्हणतात. आबा म्हणतात की शांत हो, असं कशाला करते, ओरडू नकोस मालती, शांत हो, येईल इंद्र घरी, असं म्हणते. तर आता इकडं जी राणी आहे ती राणी तिथे आता सगळीकडे शोधते, ती एका पाण्यात पडते, ती बघते तिला ते इंद्र सापडत नाही. तर तिला तिथे एक कॅमेरा सापडतो त्या काट्यामध्ये, ती कॅमेरा उचलते आणि इकडं तिकडं बाजूला बघते, इंद्र कुठं दिसत नाही. तर थोडी पुढं जाते आणि तिला तेवढ्या तिथे इंद्र दिसतो आणि ती इंद्राकडे लगेच आता धरत धरत ती जाते इंद्राजवळ आणि म्हणते की इंद्र सर उठा ना, इंद्र सर उठा ना. पण इंद्र काही उठत नाही, तो बेशुद्ध अवस्थेत असतो. ती त्याला पर हलवते, उठवते, पण तो उठतच नाही. तर आता लगेच ती म्हणते की इंद्र सर काय झालंय तुम्हाला, बोला ना माझ्यासोबत आणि मी तुम्हाला असं काही राहून देणार नाही, इंद्र सर मी तुम्हाला बरं करेल, इंद्र सर चला ना, उठा ना. पण इंद्र उठत नाही. तर ती तिथे कडाला बघते तर ते सरपणाच्या मुळ्या असतात. ती म्हणते की ते ह्या लाकडाच्या मुळ्या आहेत, तर ह्या लाकडाच्या मुळ्या घेऊन मी काहीतरी मदत करू शकते. इंद्र सरांना मला आता आता आत्ताच्या आत्ता हॉस्पिटलमध्ये न्यायला पाहिजे. आणि तिथे ठोके चेक करते आणि आता लगेच ती ते लाकडं गोळा करते, त्यांना त्या वेलाच्या दोरी बांधते, दोरी वगैरे बांधल्यावरती आता लगेच त्याच्यावर ती पाला वगैरे टाकते आणि इंद्राला त्याच्यावर ठेवते आणि ते ओढत ओढत घेऊन जाते, घेऊन वर येते. तिला वरती आणूपर्यंत अंधार पडतो. तर आता इकडं जे पोलीस असतात ते पोलीस तिथे येतात आणि आता तिथे आल्यावरती इकडं जो विक्रांत आहे तो त्या माणसाला बोलवतो काकरला. तो काकर पण येतो. काकर म्हणतो की हे बघा इथंच पडले ते खाली, असं पोलिसांना सांगतो. तर नंतर त्याच्या मनात विषय विचार येतो की हे बघ जर आता इथं ते पोलिसांनी सापडलं आणि त्यांनी जर राणी इंद्र सापडले तर मला मिळणारे पैसे भेटणार नाही, मग मी काय करणार. त्यामुळे तो नको सांगायला, पलीकडं सांगतो. आणि तो म्हणतो की हो पोलीस इथं नाही पडले, ते पलीकडून पडले सर ते. तर आता लगेच तो पोलीस विचारतात तू तर अगोदर इथून म्हटला ना, तर तो म्हणतो की नाही नाही ते तिकडूनच पडले, तिकडंच सापडतील असं म्हणतो. आणि तिकडून सगळेजण बघायला जातात, पोलीस वगैरे खाली उतरतात, विक्रांत ते काकर खाली उतरून बघतात. तर आता लगेच तो काकर म्हणतो की बरं झालं मी चुकीचं सांगितलं. तर आता विक्रांत मनातल्या मनात म्हणतो की आता नाही सापडू शकत इंद्रन राणी, एवढ्या वरून खाली पडणं म्हणजे काही सोपं आहे का, आता कशाचे सापडणार ते, असं म्हणतात. तर आता लगेच इकडं जे राणी आणि ते असतात तर इकडं लगेच आता जे राणी इकडं ओढत ओढत आणते, तिला अंधार पडतो आणि ती एका झाडापाशी पण थांबते. तर आता पशी थांबल्यावरती इकडं जो पोलीस असतात तर ते थांबलेले असतात, ते रात्र अंधार होतो म्हणून ते मागं चाललेले असते बघत बघत. तर आता ते तिथं थांबतात आणि तेवढ्यात तो एक माणूस खाली उतरतो, एक पोलीस, आणि त्याला तेवढ्यात ते पा झाडाचे पानं हलल्यासारखा आवाज येतो आणि झाडाचे पानं हलल्यासारखा आवाज आल्यावर तो म्हणतो की बापरे इथं काहीतरी आहे.
तर लगेच तो मोठ्याने ओरडताना म्हणतो की गाडी चालू कर लवकर, चल इथून, अरे ते काहीतरी आहे असं म्हणतो. आणि आता लगेच तो म्हणतो की चल लवकर, आणि लगेच जायला लागतो. तर आता लगेच तो म्हणतो की जा इथून, इथून जाते का नाही तुम्ही? तर आता लगेच पळा इथून, चल लवकर, इथं कोणतरी लपलेलं आहे. तर आता लगेच तिथून पळून जातो. तर आता राणी येते, राणी आवाज द्यायला तिला गाडीचा हॉर्नाचा आवाज येतो, पण ते बघायला तिथं वरती पोलीस निघून जातात. तर आता ते म्हणतात की आता काय करायचं, तर इथं कोणीच नाही आहे, कोणाच तरी गाडी होती, ती सगळ्यांना आवाज देते पण कुणाचा आवाज नाही येत ऐकू. तर म्हणतं की आता काय करायचं? तर आता लगेच जी राणी आहे ती म्हणते की तर कुणाचं सरपंच गोळा करायला येतात, त्यांचं घर असेल आसपास, इकडं तिकडे बघते, तेवढं तिला एक घर दिसतं आणि ती तिकडं विक्रांतला त्या इंग्रजीतला घेऊन तिकडे जाते. तर इकडं आता जी मालती आहे ती खूप मोठे मोठे रडते आणि म्हणते की आबा तुम्ही का जात नाही हो माझ्या इंद्राला बघायला, माझ्या इंद्राला शोधायला का जात नाही आहे? तर आबा म्हणतात काळजी करू नको, त्याच्यासोबत राणी आहे, राणीसोबत आहे म्हटल्यावरती काही काळजी करायचं काम नाही, ती वाचवेल त्याला. तर आता लगेच मालती म्हणते की ती त्याच्यासोबत आहे ना म्हणून मला काळजी लागली आहे, तिने तर लोटून नसेल दिलं ना माझ्या मुलाला डोंगरामध्ये, असं म्हणते. तर आता आबा म्हणतात की काही बोलू नका मालती, तुम्ही असं कायला बोलताय, असं कशाला करेल राणी, एवढी पण वाईट नाही आहे राणी, चांगली मुलगी आहे असं म्हणते. तर आता इकडं राणी असं म्हण जी मालती आहे ती टेन्शनमध्ये बसते. तरी उर्मिलाला फोन करायला बाहेर येते आणि विक्रांतला कॉल करते, म्हणते की विक्रांत सापडला का नाही इंद्र इंग्रजीत भाऊजी? तर तो म्हणतो की नाही, आता सापडेल म्हणून मला नाही वाटत, कारण एवढं वरून सापडणं पडल्यावर सापडत नसतं कोणी, संपला म्हणून विचार सांगून टाकतो आता. तर तेवढं ते मालती येते आणि म्हणते की काय गं कोणाशी बोलतो तेवढा वेळ? तर ती म्हणते की विक्रांतचा फोन होता. तर आता मालती विचारते मग एवढा वेळ काय बोलतात तुम्ही? तर आता लगेच ती म्हणते की काही नाही, इंग्रजीत भाऊजींविषयी ते सापडले नाही अजून ना, ते सांगत होते, ते म्हणतात की एवढं वरून पडले म्हणजे काही खरं नाही दिसत आहे राणी ते दोघं पण, आता काय करायचं असं म्हणतात. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं. हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.